नमस्कार, मी प्रियांका नागणे आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर पीक विम्याचे अपडेट आहे, आपण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण जिल्ह्यानुसार जे पीक विम्याचा व्हिडिओ काल सुद्धा एक टाकला होता. आज आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे, किती कोटींची इथे भरपाई मिळणार आहे, ही संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. तर इथे सोलापूर जिल्ह्यातील दोन पॉईंट दहा लाख शेतकरी पीक विम्यास पात्र आहेत व इथे दोनशे ब्याऐंशी कोटींची भरपाई मिळणार आहे. मोठी अपडेट समोर आली आहे, त्याबाबत आपण पाहून घेऊया. तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप पीक विम्याची रक्कम मिळण्याचा आता मार्ग मोकळा झाला आहे. तो कालचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये आपण पाहिलं होतं की बीड जिल्हा, हिंगोली, त्यानंतर परभणी अशा विविध जिल्ह्यांमध्ये जो पीक वाटपाचा आपण पूर्ण टाइमटेबल पाहिला होता. त्यानंतर आता हा जो सोलापूर जिल्हा आहे त्यामध्ये सुद्धा खरीप पीक विम्याची रक्कम मार्ग मोकळा झाला आहे. तर पुढील आठवड्यापासून या रकमेचे वाटप होणार आहे व या जिल्ह्यातील एकूण दोन लाख दहा हजार सहाशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे अशी माहिती समोर आली आहे. व इथे दोनशे ब्याऐंशी कोटी वीस लाख रुपये इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा जमा होणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील माहिती आहे. तर जिल्ह्यातील सात लाख तेहतीस हजार नऊशे पन्नास शेतकऱ्यांना खरीप पीक विमा योजनेत भाग घेतला होता व जिल्ह्यात उत्तरापाठोपाठ हस्त नक्षत्रात पडलेल्या मोठ्या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान सुद्धा झाले होते. त्या पिकांचे नुकसान झाल्यामध्ये प्रमु-, प्रामुख्याने बार्शी, अक्कलकोट, माढा, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या तालुक्यांचा समावेश आहे. सोयाबीन, उडीद, तूर, मका, बाजरी, खरीप ज्वारी या पिकांचं नुकसान सुद्धा झालं आहे. तर या दरम्यान इथे पीक विम्याची माहिती आहे सोलापूर जिल्ह्यासाठी. मात्र काही दिवसापूर्वी राज्य सरकारने रक्कम भरल्यामुळे शेतकऱ्यांना खरीप पीक विमा रक्कम मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. त्यानंतर नुकसान भरपाईबद्दल सुद्धा आहे की नुकसान भरपाईबद्दल एक न्यूज आली होती, त्यामध्ये होती की आता पीक विमा योजनेत नुकसान भरपाई सुद्धा मिळणार आहे. तर कोणते निकष होते आहे ते एकदा आपण जाणून घेऊयात. तर एक रुपयात खरीप पीक, पीक विमा योजनेत अनेक घोळ गैरव्यवहार आपल्याला माहितीच आहे, बरेचसे न्यूज समोर येत होते. आता ही जे गैरव्यवहार झाल्यानंतर आता ही योजना पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई आणि विमा हप्ता दोन ते पाच टक्के आकारण्यात येणार असल्याची माहिती आहे. तर कृषी विभागाच्या या प्रस्तावावर राज्य मंडळाची लवकरच इथे, अ, याच्यावरती निर्णय घेतला जाणार आहे व विमा उतरवणारे बनावट अर्जदार आणि कंपन्यांना होणारे इथे, अ, चाप लावण्यासाठी एक रुपयात विमा योजनेचं रद्द करण्यात येणार आहे. तर आता नुकसान भरपाई मंजूर कोणत्या कोणत्या जिल्ह्यासाठी आहे ती यादी आपण पाहून घेऊया. तर राज्यातील जे नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर विभागातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई आता मंजूर झाली आहे. तर नुकसान भरपाईबद्दल राज्यात झालेल्या खरीप हंगामा दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते, म्हणजे खूप मोठा पाऊस झाला होता. त्या अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झाले होते खरीप हंगामा दोन हजार चोवीस मध्ये अखेर या नुकसानाची भरपाई ते मंजूर करण्यात आला आहे. तर जवळपास एकतीस तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे आता उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तर गेल्या का अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेले राज्यातील म्हणजेच नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, लातूर, नागपूर विभागातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. खरीप दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसान भरपाईसाठी जवळजवळ तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्यापैकी एक हजार सहाशे वीस कोटी रुपये वाटप करण्यात आले असून उर्वरित दीड हजार कोटी रुपये वाटप सुरू असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे व सर्व शेतकरी बांधवांना महत्त्वपूर्ण अपडेट आहे. नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला जर पीक विमा मिळाला असेल किंवा तुमच्या जिल्ह्याला जर इथे पीक विमा मिळाला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.